ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महाराष्ट्रात महायुतीच्या 45 जागा निवडून येणार: खासदार डॉक्टर अनिल बोंडे. भारत देशाला समर्थ पंतप्रधान मिळण्यासाठी तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करणं गरजेचं आहे. यासाठी महाराष्ट्रातील जनता, विशेषतः महिला या महायुतीच्या उमेदवारांना विजयी करतील व महाराष्ट्रात 48 पैकी 45 जागा महायुतीच्या निवडून देतील, असा आशावाद राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी नृसिंहवाडी येथे प्रसार माध्यमांशी बोलताना व्यक्त केला. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष मुकुंद गावडे व महेश देवताळे यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते. पाहूया खासदार डॉक्टर अनिल बोंडे पुढे काय म्हणतात ते.
महायुतीच्या महाराष्ट्रामध्ये किती जागा निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
महाराष्ट्रामध्ये सर्व लोकांना प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवायचं आहे. कारण देशाला म्हणजे प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर कोणालाही प्रश्न विचारला तर ते सांगतात की देशाला समर्थ नेतृत्वाची गरज आहे, मोदीजीची गरज आहे.
गाडी गाडी.
आणि त्यामुळं महाराष्ट्रातली जनता, विशेषतः महिला, हे मोदींच्या नावानं मतदान करतात आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीच्या 45 जागाचं प्रेडिक्शन सर्व सर्वेंनी केलेलं आहे आणि आम्ही पूर्ण मेहनत करतोय. महायुतीचे सर्व घटक की प्रत्येक जागा आमच्यासाठी महत्त्वाची आहे आणि ती जिंकून आली पाहिजे.
शाहू महाराज कोल्हापूरमध्ये उभारले, संजय मंडलिक तिथं काय होतील असं तुम्हाला काय वाटतं?
कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू महाराज तिथे आहेत, त्यांच्याबद्दल सर्वांना आदर आहे. परंतु आज देशाची गरज, देशामध्ये जे भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये समान नागरी कायद्याचं वचन भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूने काँग्रेसने हेरिटेज टॅक्सच्या नावाखाली, म्हणजे कोणी जर मरण पावला तर त्याच्या संपत्तीमध्ये 55% वाटा हा सरकारचा राहील. म्हणजे वारसाला संपत्तीचं प्रमाणपत्र घ्यायचं असलं तर त्याच्या संपत्तीच्या व्हॅल्युएशनच्या 55% सरकारला भरावं लागेल. म्हणजे ज्याप्रमाणे आज भोगवटदार 2ची जमीन जर आपण घेतो म्हटलं तर सरकारचा अर्धा वाटा असतो, तेवढं आपण कमावतोय त्या कमाईमधलं 55% सरकारला द्यावं लागेल, तेव्हा कुठं पोराला वारस प्रमाणपत्र मिळेल, असं सॅम पित्रोदा, राहुल गांधी म्हणतात. आणि ही सगळी मालमत्ता रिडिस्ट्रीब्युशन ऑफ the प्रॉपर्टीमध्ये येईल आणि त्यामुळं लोकांच्या मनात भीती निर्माण झालेली आहे काँग्रेसबद्दल. आणि त्यामुळं छत्रपती शाहू महाराज जर आहे, पण नंतरच्या छत्रपती शाहू महाराजांच्या पिढीला 55% वाटा त्यांच्या प्रॉपर्टीचा हा सरकारमध्ये जमा करावा लागेल. आणि त्याच्यामुळं जे काही संस्थानिक असतील, मोठे लोक असतील, त्याची 55% प्रॉपर्टी काढून घेण्याचा घाट काँग्रेसने रचला आहे, हे महाराजांनी सुद्धा निश्चितपणे लक्षात घ्यायला पाहिजे.
सध्या या निवडणुकीमध्ये मनोज जरांगेंच्या भूमिका काय फरक पडेल का भाजप?
सर्वात महत्त्वाची गोष्ट की सगळ्या जनतेने ठरवलं आहे की प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या हाती कारभार द्यायचा आहे. आणि त्या देशाचं नेतृत्व म्हटलं की त्यामध्ये शक्यतोवर जात पात ह्या गोष्टी येत नाही. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण मानू शकतो, पंचायत समितीच्या, इव्हन विधान परिषदेपर्यंत, परंतु लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोक देशाच्या भवितव्याचा विचार करतात. लोक हाच विचार करतात ना की राहुल गांधीच्या हाती सत्ता द्यायची का, देशाचं वाटोळं करून टाकायचं का, देशाला बर्बाद करायचं का. त्याच्यापेक्षा मोदीजी जर अतिशय समर्थपणे देश चालवतात आहे, त्यांच्या पाठीमागे का जाऊ नये, हा लोकांच्या मनात विचार असतो आणि त्यामुळं मला नाही वाटत काही फरक पडेल.
देशात मुस्लिमाविरोध भाजपाचं धोरण आहे असं म्हणतात, तुम्हाला काय बोलायचं?
आता भाजपाचं मुस्लिमाविरुद्ध धोरण असतं तर 80 कोटी जनतेला राशन मिळून राहिलं तर मुस्लिमाला कमी मिळते का? घरकुल आहे 4.5 कोटी दिले तर मुस्लिमाला कमी मिळतात का? उज्ज्वला गॅसच्या योजनेचे 10 कोटी सिलेंडर वाटले तर मुस्लिम आहे म्हणून दिले नाही का? 10 कोटी नळाचं कनेक्शन दिलं ते काही हिंदू मुस्लिम पाहून दिलं का? आयुष्यमान योजना आहे, दवाखान्यात गेल्यानंतर मुस्लिम असला आणि आयुष्यमान कार्ड असलं तर त्याला डॉक्टर नकारतो का? आणि हे काँग्रेस भीती भारतीय जनता पक्षाबद्दल मुस्लिमांच्या मनामध्ये टाकते, बौद्धाच्या मनामध्ये टाकते की संविधान बदल देंगे. मुस्लिमाला म्हणतात मुस्लिम खतरे में है. हां, त्या मुस्लिमांना निश्चित भीती वाटायला पाहिजे. ज्यांनी देशद्रोहाच्या सोबत जर का इथे अतिरेकी कारवाया केल्या किंवा कोण देशाच्या विरुद्ध कारवाया केल्या, ते मुस्लिम असो हिंदू असो, त्यांना मात्र मोदीजी योगीजी हे कधी सोडत नाही.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.